नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. गाजर किसून तर सर्वच जण गाजरचा हलवा बनवतात, पण आज आपण एक वेगळ्या पद्धतीचा गाजरचा हलवा बनवणार आहोत. जसा माहीमचा हलवा असतो अगदी त्याच प्रकारे. तर त्यासाठी इथे मी तीन गाजर घेतलेले आहेत. वरचं साल काढून स्वच्छ धुवून मागचा आणि पुढचा भाग कट करून घेतलेला आहे. आता आपण हे कट करून घेणार आहोत. हे बघा, या प्रकारे आपल्याला छोटे छोटे पीसेसमध्ये हे कट करून घ्यायचं आहे. सर्व गाजर इथे मी कापून घेतलेले आहेत. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. सर्व कट केलेलं गाजर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्येच मी एक कप इतकं पाणी काढून घेते. आता आपल्याला याची अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. सर्व गाजर आपण अगदी बारीक मिक्सरला वाटून घेतलेला आहे. आता आपण हे गाळून घेऊया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यावरती ही एक गाळणी ठेवून घेतलेली आहे. यावरती सर्व आपण गाजरची पेस्ट काढून घेऊया आणि व्यवस्थित गाळून घेऊया. हे बघा, चमच्याने या प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे आणि यातला सर्व पाणी आपल्याला खाली बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी पेस्ट उरलेली, त्यामध्ये मी वन फोर्थ कप इतकं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते पाणीसुद्धा यामध्ये मी काढून घेते. पुन्हा एकदा आपण हे सर्व असं प्रेस करून घेऊया. हे बघा, सर्व पाणी आपण वापरणार आहोत आणि हा जो चोथा राहिलेला आहे हा तुम्ही कणकेमध्ये मिक्स करून याचे पराठेसुद्धा बनवू शकता. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. हे बघा, इथे आपली गाजरची पेस्ट बनून तयार झालेली आहे. यामध्येच मी अर्धा कप इतकं मक्याचं पीठ घेतलेलं आहे, ते सर्व काढून घेते आणि यामध्येच मी थोडासा रेड फूड कलर टाकते, जेणेकरून कलर खूप छान येईल. मिक्स करून घेऊया. मक्याचं पीठ संपूर्णपणे यामध्ये आपण मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, कलरसुद्धा मस्त आलेला आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती मी एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये मी दीड कप इतकी साखर काढून घेते आणि यामध्येच मी अर्धा कप इतकं पाणी काढून घेते. आता आपल्याला ही साखर पूर्णपणे पाण्यामध्ये उकळवून घ्यायची आहे.
जोपर्यंत आपली साखर उकळते तोपर्यंत आपण एक काम करून घ्यायचं आहे. त्यासाठी हे बघा, इथे मी एक टीन घेतलेला आहे चौकोनी आकाराचा, त्याला आपण तुपाने ग्रीस करून घेऊया. हे बघा, यामध्ये मी एक बटर पेपर ठेवून घेते. असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरला तरी देखील चालू शकतो. पुन्हा आपण ग्रीस करून घेऊया. बटर पेपर ठेवून पुन्हा आपण ग्रीस करून घेतलेला आहे. यावरती मी थोडेसे पिस्त्याचे काप या प्रकारे टाकून घेते. हे बघा, आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. पाण्याला इथे उकळ आलेला आहे. हे बघा, साखर पूर्णपणे आपल्याला वितळवून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपण जे गाजरची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती सर्व यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. गॅस इथे आपल्याला बारीकच करून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरती आता आपल्याला एकसारखं हे हलवून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे घट्ट होत नाही तोपर्यंत. हे बघा, उकळ यायला सुरुवात झालेला आहे आणि आपलं मिश्रण सुद्धा तुम्ही बघू शकता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. याच पद्धतीने आपल्याला बारीक गॅसवरती एकसारखं हे हलवून घ्यायचं आहे. यामध्ये मी अर्धा टीस्पून इतकी वेलचीची पूड टाकून घेते, त्याने स्वाद छान येतो. हे बघा, मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकसारखं हलवून घेऊया. हे बघा, पूर्वीपेक्षा आपला हलवा अगदी असा घट्ट व्हायला सुरुवात झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये तूप ॲड करायचं आहे. तर मी इथे सुरुवातीला एक टीस्पून इतकं तूप यामध्ये काढून घेते. हे तूप आपल्याला हलव्यामध्ये पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर मग पुन्हा तूप टाकायचं आहे. तर हे तूप यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण जे एक चमचा तूप टाकलेले ते पूर्णपणे त्यामध्ये मेल्ट झालेलं आहे. आता आपण आणखीन एक चमचाभर तूप टाकून घेऊया आणि हे यामध्ये मिक्स करून घेऊया. तुपाने याला छान शाईन येते. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन एक चमचाभर तूप मी यामध्ये काढून घेते आणि हे सुद्धा यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेते. जसजसा आपला हलवा व्यवस्थित शिजायला सुरुवात होईल तसतसं हे तूप घ्यायचं बंद करेल. मग आपण समजून घ्यायचं का इथे आपलं हलव्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर हे बघा, आणखीन आपण हे असंच हलवून घेऊया.
आणखीन एक चमचाभर तूप आपण यामध्ये काढून घेऊया आणि हे सुद्धा यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया. गॅस इथे आपण बारीकच ठेवून घेतलेला आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला हे सर्व काम करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे आपला हलवा मस्तपैकी शिजत आलेला आहे. हे बघा, असं चमच्याने बाजूला केल्यानंतर अजिबात कढईला चिकटत नाहीये. जोपर्यंत जेली फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत आपल्याला हा असाच एकसारखा हलवून घ्यायचा आहे. हे बघा, या प्रकारे आपला हलवा एकदम कढई सोडायला सुरुवात झालेली आहे. आता आपण थोडासा एका प्लेटमध्ये चेक करूया. हे बघा, थोडासा थंड करून घेऊया. हे बघा, अजिबात तुटत नाहीये, एकदम जेलीसारखं झालेलं आहे. इथे आपला हलवा बनून तयार झालेला आहे. यामध्येच मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप काढून घेते आणि हे सुद्धा यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेते. हे बघा, गॅस बंद करून घेऊया आणि आपण जे ग्रीस केलेला टीन आहे त्यामध्ये हे लगेचच काढून घेऊया. हे बघा, व्यवस्थित आपल्याला चमच्याने सेट करून घ्यायचं आहे. तर मी सेट करून घेते. हलवा मी एका बाजूला व्यवस्थित असा सेट करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर अर्ध्या तासानंतर भेटूया. अर्धा तास झालेला आहे, आपला हलवा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. हे बघा, आपण जो बटर पेपर लावलेला आहे तो सुद्धा अलगद काढून घेऊया. हे बघा, आता आपण हा कट करून घेऊया. हे बघा, किती मस्त इथे आपला हलवा तयार झालेला आहे. आता मी याची फायनल प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते.
तर अशा प्रकारे इथे आपला हलवाई बनवतो तसा माहीमच्या हलव्यासारखा गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. अगदी साधी सोपी आणि कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही recipe तुम्ही देखील घरी नक्की बनवा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.